असणारे चव्हाणसाहेबांच्या समाधीचं दर्शन घेण्याच्या करता आलेले रायगडचे खासदार प्रांताध्यक्ष सुनील तटकरे तालुक्याचे आमदार बाळासाहेब पाटील फलटणचे आमदार दीपक चव्हाण बँकेचे चेअरमन नितीन पाटील पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष संजीवबाबा बाबा निंबाळकर माजी आमदार आनंदराव पाटील कार्याध्यक्ष अमित कदम डॉक्टर अशोकराव गुजर तसंच राजेंद्र लवंगरे सचिन बेलागडे निवास शिंदे राजेश पाटील सादिक इनामदार सर्वच संघटनेमध्ये काम करत असणारे उपस्थित असणारे सर्व मान्यवर तालुकाध्यक्ष इतर सर्व माझे पदाधिकारी उपस्थित सर्व माझे विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ पत्रकार मित्र प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्या बंधू भगिनी मित्रांनो सुरुवातीलाच मला उशीर झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आज राज्याच्या बारा तेरा कोटी जनतेच्या वतीनं आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसाहेब यांना त्यांच्या एकशे अकराव्या जयंतीच्या निमित्तानं मी वंदन करतो त्यांच्या कार्याचं त्यांच्या विचाराचं त्यांच्या कार्यकर्तृत्व कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो त्यांच्यापुढं नतमस्तक होतो आणि त्याचबरोबर विणुताई चव्हाणांना देखील मी अभिवादन करतो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची कर्मभूमी असलेल्या कराडमध्ये आल्यानंतर कुणी पण कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असो कुठलाही नागरिक असो प्रीती संगमावरील त्यांच्या समाधीवर नतमस्तक झाल्यानंतर एक वेगळी ऊर्जा मिळते एक वेगळी प्रेरणा मिळते आणि सामाजिक कार्य करताना राज्य सरकारच्या माध्यमातून लोकहिताची कामं करताना ही ऊर्जा प्रेरणा सायीभोत अशा प्रकारची ठरते त्याच्यामध्ये आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं योगदान खूप मोठं होतं त्यांच्या दूरच्या दृष्टीतनं कृतिशील अशा प्रकारच्या विचारांच्यामुळंच आजचा प्रगत समृद्ध महाराष्ट्र घडलेला आहे मग आपलं शेतीच शेती असू शेती द्या आपला उद्योग असू द्या व्यापार असू द्यात शिक्षण असू द्यात सहकार असू द्यात सिंचन असू द्यात आरोग्य असू द्या अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा पायाभक्कम त्या ठिकाणी केलेला आहे आणि ह्या भागाचं प्रतिनिधित्व पण त्यांनी शेवटपर्यंत त्या खासदार असेपर्यंत त्यांनी केलेलं होतं परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही तसं बघितलं तर एकाहत्तर वर्ष वय कसं काही जाण्याचं वय अलीकडच्या काळामध्ये नाहीये परंतु वेणुताई निघून गेल्यानंतर खऱ्या अर्थाने चव्हाण साहेब खचले आणि त्याच्यातनं चव्हाण साहेब स्वतः सावरले नाही आणि नंतर आपल्याला सगळ्यांना चव्हाण साहेब सोडून गेले ही सगळी पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आज इथं आल्यानंतर खरं तर विद्यार्थी विद्यार्थीने ऊनपणे जी मला जाणीव आहे मला बाळासाहेबांनी विनंती केली की दादा आदरणीय पी डी पाटील गौरव प्रतिष्ठानच्या वतीनं इथं एक कार्यक्रम दरवर्षी होत असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी विद्यार्थीने येतात गीत त्या ठिकाणी अर्पण करतात त्याच्या आधी आमच्या शिक्षकांनी पण एक गीत गायलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं आणि त्यानिमित्तानं आपण त्यांना आदरांजली वाहण्याचा प्रयत्न केलेला आहे एकंदरीतच माझं स्वतःचं मत आहे की राजकारण समाजकारणात किती उंचीवर कुणी पोचलं चव्हाणसाहेबांचं तर उदाहरण आहे तरी त्यांची नाळ ही शेवटपर्यंत जनतेशी जोडली गेलेली होती महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणावर त्यांचा एक वेगळा अशा प्रकारचा प्रभाव होता एक वेगळ्या प्रकारचा ठसा होता दिल्लीला कुणी गेलं तर चव्हाणसाहेबांचं घर उभ्या महाराष्ट्राला ते आपलं घर वाटायचं आणि एक रेसकोर्सला जाऊन सगळेजण चव्हाणसाहेबांना भेटायचे आणि चव्हाणसाहेब त्यांची प्रत्येकाची कामं करण्याचा प्रयत्न करायचे चव्हाणसाहेबांचा आणि वेणुताई यांच्यामधले संबंध अत्यंत जिवाळ्याचे होते अत्यंत प्रेमाचे होते त्यांच्यामधील जर पत्रव्यवहार हा तर मराठी भाषेतील एक अस्सल साहित्य प्रकार म्हणून पाहिला जातो या पत्रातील भाषा आणि उभयतांमधील चर्चा सुद्धा आजही आपण ती पत्र वाचली तर वाचकांना असं समृद्ध अशा पद्धतीनं हे सगळं करते साधी राहणी कलेवर अतिशय प्रेम लेखन वाचन यांची जबरदस्त आवड हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य आज पण आपल्याला सगळ्यांना भावतात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला आपल्या कृतीतून सुसंस्कृतपणा ज्याची आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला गरज आहे सगळ्याच आमच्या राजकीय लोकांनी नेत्यांनी कार्यकर्त्यांनी ते पाळलं पाहिजे की सुसंस्कृतपणा शिकवला त्यांच्या सुसंस्कृतपणाची यशवंत विचाराची राज्याला आज पण तितकीच गरज आहे ही गोष्ट आजच्या दिवशी आवर्जून आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे समाजाला एकत्र एकसंग ठेवून सर्वांना सोबत घेऊन राज्याच्या विकासाच्या दिशेने जाण्याची जबाबदारी आता आपल्या सर्वांची आहे त्यासाठी यशवंत विचार आज सुद्धा तितकाच गरजेचा आहे आणि या विचारांना पुढे घेऊन पुढे नेण्याचं आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे माझ्या समोरची मुलं आज लहान आहेत ते आता उद्याचे जबाबदार नागरिक होणार आहेत आई वडिलांचं नाव मोठं करण्याच्या करता त्यांच्या विद्येला त्यांच्या ज्ञानाला आपल्याला सगळ्यांना अधिक कसं मजबूत करता येईल ज्ञानात अधिक भर कशी घालता येईल याबद्दलचा पण प्रयत्न आपल्याला करायचा आहे महाराष्ट्राला समृद्ध बनवणारा एकत्र बांधणारा यशवंत यशवंतराव साहेबांचा सा विचार समाजाच्या तळागळापर्यंत रुजवण्याचं काम आणि वाढवण्याचं काम नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे महाराष्ट्राला सामाजिक दिशा देण्याचं सा काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे मला आठवतं आहे शताब्दी ज्यावेळेस झाली शताब्दीच्या वेळेस आपण अनेक गोष्टी म्हणजे मीच त्यावेळेस सहकार मंत्री होतो अर्थमंत्री होतो आणि त्यावेळेस शंभर कोटी रुपयाची कामं आपण त्यांच्या शताब्दीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला होता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचाराचा वारसा खऱ्या अर्थानं पुढं नेण्यासाठी आणि त्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र हा घडवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया समाजातील प्रत्येकाची साथ या बाबतीमध्ये मिळेल याबद्दलचा विश्वास मी आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो अतिशय उत्तम अशा प्रकारचं गीत इथं माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सादर केलं त्याबद्दल मी माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं पण कराड परिसरामध्ये शिकणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करतो तसंच शिक्षक वर्गांनी पण अतिशय चांगल्या प्रकारचं इथं गीत सादर केलं त्याबद्दल त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो आणि पुन्हा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र पिढीपाडी प्रतिष्ठानतर्फे तर्फे आप आपण गेली अठ्ठावीस